नमस्कार, मी Dr Manjiri Valsangkar, director, Bhide hospital test tube baby centre, Navi Peth, Pune. आज आपण बोलतोय की आधुनिक तंत्रज्ञानामध्ये बदलत्या जीवनशैलीमुळे अनेक स्त्रियांचं AMH आणि AFC हे अतिशय खालावलेलं येतं. म्हणजे अंडकोशाची कार्यक्षमता नाही आहे असे बऱ्याच पेशंटमध्ये लहान वयामध्ये सध्या रिपोर्ट्स येतात. आता काही स्त्रिया ज्यांच्यामध्ये त्यांना प्रयत्न करायचा आहे, त्यांना डोनर अंड हा प्रकार नको असतो किंवा इच्छा नसते आणि त्यांना स्वतःच्या अंड्यांनी प्रयत्न करता येईल का हे आम्हाला बऱ्याच वेळेला विचारलं जातं. तर अशा पेशंटमध्ये जिथं AMH 1 पेक्षा खाली आहे, म्हणजे 0.2, 3, 4 एवढं कमी आहे किंवा अँट्रल फॉलिक्युलर काउंट 2, 3, 4, 5 पेक्षा कमी आहे, म्हणजे जिला M2 किंवा उत्तम दर्जाचं बाळ बनण्याजोगीच्या कार्यक्षमतेचं अंड नाही असा रक्ताचा आणि सोनोग्राफीचा रिपोर्ट येतोय, अशा पेशंटनी 3 वेळा टेस्ट ट्यूब बेबी सायकल करून M2 अंड मिळतंय का नाही हे बघणं योग्य आहे. 3 पेक्षा जास्त वेळेला टेस्ट ट्यूब बेबीचे इंजेक्शन बॅक टू बॅक घेऊ नये असा आमचा मेडिकल सल्ला आहे. आणि 6 पेक्षा जास्त वेळा केल्याने कर्करोग ह्याचा रिस्क थोडं जास्त असू शकतं उतार वयामध्ये, त्यामुळे 3 वेळा ओव्हम पिकअप करून ज्या पेशंटमध्ये M2 अंड मिळालं नाही त्यांना मात्र आम्हाला डोनर अंड्याचा प्रक्रिया सुचवावी लागते. आता ज्या वेळेला आपण 3 वेळा ओव्हम पिकअप म्हणतो तर हे ड्युएल स्टिम्युलेशनही करता येतं, म्हणजे एकाच सायकलमध्ये दोनदा ओव्हम पिकअप करता येईल, जे आपण आधीच्या व्हिडिओजमध्ये बघितलंय, ज्याला ड्युओस्टिम म्हणतात, किंवा प्रत्येक पाळीला एकदा असं इंजेक्शन घेऊन टेस्ट ट्यूब बेबीतलं ओव्हम पिकअप करता येतं. जर M2 अंडी नसतील किंवा अत्यंत खराब दर्जाची असतील तर मात्र डोनर प्रक्रिया ही शेवटचा पर्याय म्हणून कायदेशीररित्या सुचवली जाते. धन्यवाद.